आधी मुजरा लहूजीला अण्णा भाऊला टपावर थाप तोंतोन्याचा, टपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. गवाले सरांचं गातो गुणगान जी जी जी, गवाले सरांचं गुणगान जी जी जी, गवाले सराचं गुणगान जी जी जी. आधी नमन शूरवीराला, राजा शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, एकनाथ आव्हाड साहेबाला र जी जी जी, एकनाथ आव्हाड साहेबाला र जी जी जी, एकनाथ आव्हाड साहेबाला र जी जी जी. मानवी हक्क अभियानाचे नेते बहुजन नायक माननीय मच्छिंद्र गवाले सरांचा कार्यगौरव पोवाडा आपल्या समोर मी सादर करत आहे. सरांचा जन्म कुठं झाला, सरांचा जन्म कुठं झाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. प्रसिद्ध नांदेड जिल्ह्याला, देंगलूर तालुक्याला, मरखेल छोट्या गावाला, मरखेल छोट्या गावाला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. काशीनाथ धन्य पित्याला, कृष्णाबाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला एकोणीसशे बहात्तर साला, एकोणीसशे बहात्तर साला. बारशाचा थाट काय केला, आनंद झाला आई वडिलांना. मच्छिंद्र ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. आई कृष्णाबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, वाघाचा हा वाघ तुमच्या हा पोटी जन्मला, वाघाचा हा वाघ तुमच्या हा पोटी जन्मला. सरांचा जन्म एका सामान्य कुटुंबामध्ये झाला. सर मातंग कुळामध्ये जन्माला आले. सरांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेऊन सरांना, शिक्षण घेऊन सरांना आनंदित करून जीवन, आनंदित करून जीवन, जीवनाच करीन सोन, जीवनाच करीन सोन. विडा उचलला सरान आमच्या सरान जिरा जी जी, आमच्या सरान जिरा जी जी, आमच्या सरान जिरा जी जी. सरांची भावंडे विश्वनाथ आणि बहीण रुक्मिणीबाई या भावंडामध्ये आणि कुटुंबामध्ये सर एक असं व्यक्तिमत्व होतं. त्यांना गोरगरिबांची कामं करायची होती, गोरगरिबांना आधार द्यायचा होता आणि सरांची वाणी ही सुंदर असल्यामुळं सर महाराष्ट्रामध्ये प्रख्यात झाले. एकनाथजी आव्हाड साहेबाला, एकनाथजी आव्हाड साहेबाला वंदवून त्यांच्या कार्याला, वंदवून त्यांच्या कार्याला गव्हाले सरांनी विचार केला मानवी हक्क अभियानाला, मानवी हक्क अभियानाला सुरुवात केली कार्याला, केली कार्याला जिरहा जी जी, केली कार्याला जिरहा जी जी, केली कार्याला जिरहा जी जी. मिलिंद आव्हाड सरांच्या मार्गदर्शनाखाली गव्हाले सरांनी महाराष्ट्राभर आणि महाराष्ट्राबाहेर या मानवी हक्क अभियानाचं कार्य चालू ठेवलेलं आहे. कार्य असे तयाचे मान सांगतो शाहीर घ्यावा ऐकून, गव्हाले सर आमचा अभिमान, गव्हाले सर आमचा अभिमान, आम्हा शिकविला या स्वाभिमान, आम्हा शिकविला या स्वाभिमान. ही तर नांदेड जिल्ह्याची शान जी जी जी, ही तर नांदेड जिल्ह्याची शान जी जी जी, ही तर नांदेड जिल्ह्याची शान जी जी जी. सरांचा विवाह सत्यशोधक पद्धतीनं आ त्यांची पत्नी नगिनाबाई यांच्याशी झाला आणि त्यांना गोंडस दोन मुलं झाली, रत्न झाली. मुलगा अभिजित आणि मुलगी आकांक्षा. आनंदित परिवार झाला. गरिबांचे आशीर्वाद त्यांना, गरिबाचे आशीर्वाद त्यांना लाभले गव्हाले सरांना, गव्हाले सरांना जिरहा जी जी, गव्हाले सरांना जिरहा जी जी, गव्हाले सरांना जिरहा जी जी. शाळा महाविद्यालयामधून प्रबोधन केले, सत्यशोधक साचे असे धडे त्यांनी दिले. अन्न श्रद्धा निर्मूलन ऐका कार्यात, गव्हाले सरांचा सहभाग ठेवा ध्यानात. प्रबोधन केलं गावा खेडे गावात, गव्हाले सरांचं नाव गाजले या महाराष्ट्रात. लहूजी वस्तादांना आम्ही मुजरा हा करतो, अण्णा बाहूचा वसा हा पुढे घेऊन जातो. असे गव्हाले सर आम्हाला लाभले, आम्हाला लाभले आम्हाला. गरिबाच्या झुंजार नेत्याला साथ दिली त्यांनी गरिबाला, साथ दिली त्यांनी गरिबाला. त्यांचे कार्य महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. सरांचा सन्मान जयपूर या ठिकाणी कामगाराच्या व्यथा त्यांनी मांडल्या आणि सत्यशोधक पद्धतीनं तीन हजार विवाह सरांनी लावून दिलं. सर गायरानधारकासाठी, भूमिहीनासाठी सतत लढत आहात आणि त्यांना मदत करत आहात. तुमच्या कार्याला मानाचा मुजरा. गावातील भांडणं, गावातील तंट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन मिटवणारा हा नांदेड जिल्ह्याचा ढाण्या वाघ मच्छिंद्र गवाले सर यांना मानाचा मुजरा. बहुजन नायक सर गरिबाचे बनले आधार, गरिबाचे बनले आधार. समाजाचं झालं भूषण, समाजाचं झालं भूषण मच्छिंद्र गवाले सर. गरिबाला सहाय्य करणार, सहाय्य करणार जिरहा जी जी, सहाय्य करणार जिरहा जी जी, सहाय्य करणार जिरहा जी जी. किती केले आंदोलनाला, कितीतरी काढले मोर्चाला, कितीतरी काढले मोर्चाला. अन्यायाला वाचा फोडायाला ढाण्या वाघ तयार झाला, ढाण्या वाघ तयार झाला. मुजरा माझा गवाले सरांना, मुजरा माझा गवाले सरांना, वंदवितो त्यांच्या कार्याला, वंदवितो त्यांच्या कार्याला. गातो शाहीर पवाड्या रे जी जी जी, खराटे शाहीर गातो पवाड्याला जी जी जी, खराटे शाहीर गातो पवाड्याला जी जी जी.